सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याकडे कर्ली आणि कालावल्या दोन खाडीमधून वाळू उत्खनन केलं जातं गेल्या वर्षभरामध्ये आपण साधारण दोन कोटी एक्क्याण्णव लाख इतक्या रकमेचे वाळूचे लिलाव करून त्यांना आपण परवानगे दिले होते कर्लीमध्ये चोवीस परवाने दिले होते आणि कालावलमध्ये एकतीस परवाने दिले होते असे एकूण पंचावन्न लोकांना परवानग परवानगे आपण दिले गेले होते आणि त्या अनुषंगाने आपण इतक्या रकमेचे वाळू आपण त्यांना काढायला परवानगी दिली किंवा ते पैसे वसून केले होते काही ठिकाणी अनघू बांधकाम बांधकामासाठी वाळू वापरली जाते ती वाळूच्या गाड्या तपासणी आपण करत असतो वर्षभरामध्ये आपण साधारण वेंगुरात असलेदारांनी साधारण चौसष्ट गाड्यावरती कारवाई केलेली आहे सावंत्रीच्या तसल्याने कारवाई केली आहे वालोंच्या असल्याने पण कारवाई केली आहे मी स्वतःही रात्रीच्या फिरून काही गाड्या कारवाई केलेली आहे त्यामुळे अनधिकृत वाळूवरती जे आपण कारवाई करत नाही असे होत नाही आपण हो कारवाई करत असतो आता जी बातमी लागली आहे कोकण सातमध्ये त्या अनुषंगाने आता मी पाणी करायला सांगितले आहे आणि त्याच्यावर पण कारवाई केली जाईल जर अवध्या असतील तर पण साधारण नऊ जूनपासून आपली वाळू उत्खनन पण करणं बंद केलेलं आहे जर आपल्याला काय लक्षात असाल तर आमच्या प्रशासना जसं आणाव्या गोष्टी अशा त्याच्यावर आपण तात्काळ कारवाई केली जाईल धन्यवाद